प्रसिद्ध झाले.
त्याच्या हे घाल.
दुर्गे दुर्कट भारी तुझ संसारी, तुझ संसारी. अनाथ नाथे अंबे, अनाथ नाथे अंबे, करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी, मरणाचे वारी. वारी पडलो आता, वारी पडलो आता, संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, महिषासुरमर्दिनी. सुरवरेश्वर वंदे, सुरवरेश्वर वंदे. सारी जमले परंतु, सारी जमले परंतु ना बोलवे काही. साई विवाद करता पडलो प्रवाही, पडलो प्रवाही. भक्ताला देते तू भक्ताला पावती नवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, महिषासुरमर्दिनी. सुरवरेश्वर वंदे, सुरवरेश्वर वंदे. संजीवनी प्रसन्न प्रसन्न होती निराशा, होती निराशा. क्लेशापासून सोडी, क्लेशापासून सोडी, सोडी भाषा. अंबे तुझ वाचून कोण पुरविला आशा. नरहर तल्लीन झाला, नरहर तल्लीन झाला. सुरवरेश्वर वंदे, सुरवरेश्वर वंदे.
विश्वाची जननी तू व्यापक मोहिनी,
हरे ब्रह्मानंदे ब्रह्मादिका.
आरती तव सदनी. जय देवी जय देवी जय कोंकण देवी, जय कोंकण देवी. आनंदे ब्रह्मानंद गावी सुंदर निवडिले स्थान, निवडिले स्थान. आदी निर्गुण भक्तजनाताराया, भक्तजनाताराया. देवी दर्शन. जय देवी जय देवी जय कोंकण देवी, जय कोंकण देवी. सुखानंदे ब्रह्मानंदे गावी
देवी जय कोंकण देवी. आनंदी सुखानंदे छंदे ब्रह्मानंद गावी. विटेवरी उभा, विटेवरी उभा, वामांगे रखुमाई, वामांगे रखुमाई. शोभा पुंडलिकाच्या भेटी परब्रह्माले गा, परब्रह्माले.
चरणी वाहे विना, चरणी वाहे विना, उद्धारी जगा. जय देवी जय देव जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईचा वल्लभा, पावे जीवलगा. गळा करडे उनकटी, करडे उनकटी, कासे पीतांबर, कासे पीतांबर, ललाटी
कापूर टाक त्याच्यात.
जय देव जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभा वाईचा वल्लभा, आहे जीवलगा. अनुक्षेत्र पाळा, अनुक्षेत्र पाळा, सुवर्णाची कमळे, सुवर्णाची कमळे, वनमाळा गळा, रखमाबाई राणी या सगळा, राणी या सगळा, ओवाळी तो राजा, ओवाळी तो राजा,
अरे मग रे. हा,
जय देव जय देव जय पांडुरंगा, हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईचा म्हणू पावे जीवलगा,
आणू दे त्याला.
सोड पेटी ये तू घे जा आरती तू मागे घे.
सोड रे सोड.
वैष्णव नाचती, वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा, द्वारकेचा महिमा वर्णावा किती.
देव जय देव जय
रंगा ओ हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईचा वल्लभा, आहे जीवलगा. कार्तिकी भक्त जन एकी, ओ साधू जन एकी, चंद्रभागे मध्ये, चंद्रभागे मध्ये म्हणजे करती.
कापूर नेता काय ते अच्छा त्या त्याच्या तर सामानातच बघ.
धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, गुरु विमान उतरायाची.
पाहिजे.
पार झाली पुण्याच्या राशी, द्रौपदी अपार झाल्या. विमान उतरायाची, विमान उतराया.
भावार्थे गाठी नाम संकीर्तने ब्रह्मानंदे नाचती.
सद्गुरुरायाची हरिहरा सुरवरा विमान उतरायाची. सद्गुरुरायाची झाली सरा सुरवरा विमान उतरायाची.
कोटी ब्रह्म हत्यारती करिता दंडवत, लोटांगण घालिता मोक्ष लोळे पायात.
धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली सरा सुरवरा विमान उतरायाची. गुरुभजनाचा महिमान कळे अगमा निगमासी.
तिरुपतीचे रहिवासी.
धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली सुरवरा विमान उतरायाची. सद्गुरुरायाची रायाची
प्रदक्षिणा करुणी देहा भाने हरविला. प्रदक्षिणा
दक्षिणा देवाने आईला.
राहिला विठ्ठल उभा राहिला.
धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची सरासुरवरा विमान उतरायाची. माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव विद्या तमेव तमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रियेर्वा पूजा करावा करोमि यज्ञं समर्परस्मै नारायणाय. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेव श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे.
मंगलमूर्ती जय. कोंकण देवी माते की सदा सर्वदा.
जय. योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे आता.
हेची आता जय रघुवीर समर्थ.
अनाथ नाथे दया
ज्या ठिकाणी माझे
सिंधू माते करितम्य अपराध या बालकासे हे करू
करी क्षमा.
श्री कोणकणदेवी माते कृपादान द्यावे.
ज्या ज्या ठिकाणी
मन जाय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे मिठेवितो मस्तक ज्या ठिकाणी ते ते
तुझे पाय दोन्ही.
गणपती बाप्पा मंगल
मोरया.
गौरी माते की,
मूर्ती.
जय. थांब आधी.
कोणकणदेवी माते की.
थांब थांब.
ठिकाणदार महापुरुष
महाराज की जय. जाळेश्वर महाराज की जय. गांगेश्वर महाराज की जय.
गाराणा घाला.
जनार्दन महाराजांचा.
आग आहे ती, आग आहे.
गाराणा घाला महाराजांवादी.
चालेल चालेल चालेल.
गाराणा घाला.
थांबा थांबा थांबा, आरती घ्या आधी, एक मिनिट थांबा. लांब लांब राहा सगळ्यांनी.
तू लांब जरा.
ते म्हाताऱ्यांना एकदम लांब ठेव. इथे हे पंखा, पंखा बंद कर बायो.
फोटो भर का तिथे?
पंख्याचं बटन कुठे आहे बघ.
ए,
हळू असं नाही पण अंगार येता बाई, नको थांब, पंखा बंद करतो आता, पुरे आमचं बंद. लांब लांब राहा, लांब राहा तू. मध्ये मागे तुझ्या माणसं आहेत, मागे माणसं आहेत, तिकडे राहा ना. हा आग आहे ती. थांब जरा एक मिनिट थांब जरा. गाराणावाली आगीपासून सावध सगळ्यांनी.
ए अंजन,
झालं? बायको नाही काय?
अंजन इकडे
कोण आणणार? बघ दोघांना पण म्हणून सांगतो मी, सगळ्यांना लक्ष ठेवा.
अंजन बाबा बोला हे बघ ए,
आग देवांका कशाक पकडतं ते माहिती आहे. देवाची आणि आगीची सारखीच गोष्ट आहे. आता कुठे ठेवणार तू? शेकऱ्या
वरती जरा
ओटी भरायला मोठी भरायला
इकडे ये तू बाहेर. शेकऱ्या नाही तर ते ठेव ती.
पुढे पुढे ठेवू
खाली ठेव, खाली ठेव.
जाऊ दे का पुढे ते बाजू.
खाली बघ, खाली सांभाळ.
हे तू एकदम तू तरी जाऊ नको आता.
तसं भरीत किती वेळ लागतो?
इकडे हो तू देवाकडे सांगा काय
झाला आता गाड्यानं घाला.
मोहिनी आधी भर ओटी, कारण आयोग सुरुवात करतो तसंच.
ते गोटे भरून शिरू
तेव्हा दोन मोठी होत आहे.
बनवून दे ओटी.
भरून घेऊन आम्ही बाहेर होतो.
मोठी भरू किती असं पाच पाच यांनी ठेवला की झाला. त्याका वरचा लागतो.
नाना जोड्याने
बाबा राव हात लाव झाला तरी काय नाही बाबा.
पुढे वाक्य पूर्ण कर.
जोड्याने ओटी भरा.
हा, असा भर. जोड्याने म्हटल्यावरती अर्थ वेगळा होणार.
ए अरे शूट घे, व्हिडिओ कर ना, तिकडे जा ना, स्पेशल कर ना.
एकोणतीस.
कृष्णा होती ती तुला पाठीकडून व्हिडिओ करतो आणि मला सांगतो महाराज बोलतात म्हणून.
हळद पिंजर लाव आधी आणि नंतर ओटे भरतो नो.
बायो बाहेरचं पंखा फास्ट काय चालू आहे, बटन दाब जरा.
महाराज जेव्हा घरात खाली या चला.
आधी ओटे भरून देते का? कलकलाट झाला.
हा झाला, गोटी भरून जाऊ दे.
नाना थोडी स्माईल दे.
पंप लावता
गणपती बाप्पा गौरी माते की, उंदीर मामा की पंजय.
लागले ना.
<laughs> बरोबर.
अगे मीच विसरलो, अगे मीच विसरलं त्या गडबडीत त्या तिकडे करून गेला तिकडे त्या गडबडीत मीच विसरलो.
नाही. पुजलेली ना त्यांनी काय हो, त्यांनी पुजलेली ना गणपती ह्या गौरी का होट्यांका.
हा हा
तुम्ही एक शब्द म्हणा, महादेव महादेवा गणपती गजानन महाराजा स्वामी समर्था आणि स्वा- गौरी माते.
होय महाराजा.
प्रमाणे आज वंशाचा दिवस आहे गौरीच्या.
होय महाराजा.
तुझी सगळी सत्ता देवजी राऊताची तुझ्या समोर उभी आहे.
होय महाराजा.
यथाशक्ती त्यांनी तुझी पूजापाठ केलेली असा.
होय महाराजा.
चूक भूल झाली असेल तर सगळ्यांना माफ कर.
होय महाराजा.
सगळ्यांना सुखी ठेव.
होय महाराजा.
सगळ्यांना धन ऐश्वर दे.
होय महाराजा.
सगळ्यांची रोगराई दूर कर.
होय महाराजा.
इथपर्यंत येऊ शकत नाही, पुढच्या वर्षी इथे येईल असं कर.
होय महाराजा.
त्याचप्रमाणे सगळ्यांच्या शिक्षणात, आरोग्यात, मुंबईपासून गावापर्यंत जी इथे येऊ शकली नाही ती सुद्धा तुझ्या सेवेत पुन्हा येणार आहे. ती येत असतात, सगळी सोयीप्रमाणे इथे येत असतात. सगळ्यांना मुंबईपासून गावात कामात धंद्यात बरकत दे. पाऊस पाणी भरपूर लागता, अडकली फडाकली तर सुखी संपन्न घरी आण. ट्रेनचे धोके असतात ते सगळे दूर कर.
होय महाराजा.
रोगराई नको नको ते कोरोनासारखे पसरतात, पुन्हा येता नाही असं कर.
होय महाराजा.
आणि सगळ्यांची चूक भूल पोटात घे आणि सगळ्यांना सुखी ठेव.
होय महाराजा.
गणपती बाप्पा गणपती बाप्पा, मंगल मूर्ती गौरी माते की देवी माते की काळेश्वर महाराज की सिकंदर महाराज की सद्गुरु जगन्नाथ महाराज की पांडुरंग जय.
मोरया. मोरया. जय. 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 जय.
विठाला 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 विठाला. गणपती बाप्पा मोरया. बघ गारणं कसं घातलं. येऊ दे. याचा घातला लय उडा.
गौरी माते की जय.